नमस्कार, Sakshi's kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत खानदेशातला आवडता पदार्थ. त्यासाठी लागणारं साहित्य: हळद, व्हेज पुलाव मसाला, चटणी पावडर, धना पावडर, जिरं, कढीपत्ता, लसूण, शेंगदाणे, कांदा, टोमॅटो, बासमती तांदूळ. आता आपण हे सगळ्या मसाल्यांना एकदा मिक्सरमध्ये हलवून घेऊया. आता आपण गॅसवरती कुकर ठेवलेला आहे, त्याच्यात 3 ते 4 पळ्या तेल टाकलेलं आहे. आता तेल तापलेले आहे, आपण त्यात टाकू आता मोहरी. मोहरी तडतडली का त्यात टाकायचे आता कांदा. कांदा थोडा करपला का त्यात टाकायचे शेंगदाणे, त्याच्यानंतर कढीपत्ता. कांदा लाल झाल्यावर आता मिक्सरमध्ये दळलेला मसाला टाकायचा, त्याला चांगला भाजून घ्यायचा लाल. आता मसाला छान भाजला गेला का त्याच्यात टमाटे टाकायचे. आता सगळा मसाला लाल झाल्यावरती त्यात पाणी सोडून द्यायचे. चवानुसार मीठ. आता खिचडीच्या पाण्याला उकळ फुटलेली आहे, त्याच्यात आपण कोशिंबीर घालून घेऊ. त्याच्यानंतर हे तांदूळ 2 पाण्याने धुतलेले आहेत ते पण टाकून घेऊ. गॅसची फ्लेम बारीक करून घेऊ, हाताला वाफ बसेल. आता आपण कुकरचे झाकण लावून घेऊ आणि 3 शिट्ट्या करून घेऊ. आवडता पदार्थ खिचडी ही तयार झालेली आहे स्वादिष्ट. आपल्याला कशी वाटली ही कमेंट्स करून सांगा.